नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती मी प्रियंका तुमच्या सर्वांचं खूप मनपूर्वक स्वागत करते. आपण दिवाळी फराळ बनवतोय, पाहू शकता आज मी इथं पाकातले रवा नारळ लाडू बनवले आहेत. तर पाक कसा बनवायचा, माझी पाक बनवण्याची पद्धत, यासोबतच पाक आपला कडक होऊ नये किंवा लाडूमध्ये पाक घातल्यानंतर लाडू बिघडू नयेत यासाठी मी काय काय करते या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आज मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेल्या आहेत. भलेही लाडू देखणे झाले नसतील पण ते खाण्यासाठी खूप छान मऊसूद असे बनतात. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे. स सेम वाटीने सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर दोन वाट्या इथं मी रवा घेतलेला आहे. दोन वाट्याला एक वाटी मी ओला नारळ घेतलेला आहे. यासोबतच एक वाटी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आपण पा पाकाचा वापर करतोय त्यासाठी तूप जास्त लागत नाही. आणि सोबतच काही मनुके आणि काजू पाकळी करून घेतलेली आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला लाडू बनवताना रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर चला लगेच आपण रवा भाजायला सुरुवात करूयात. तर कधीही रवा भाजताना जाड तळाची कढई घ्यायची, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये आता हे जे तूप आहे ते घालून घेतलेलं आहे मी. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची, हलकीशी कढई गरम करायची आणि गॅस स्लो करायचा आहे. त्यामध्ये हे तूप घालून घ्यायचे आणि लगेच यामध्ये रवा जो आहे आपला तो घालून घ्यायचा आहे. तूप खूप जास्त गरम करायचं नाही. खूप जास्त गरम जर तूप असेल तर हा बारीक रवा आहे तो लगेच लालसर व्हायला सुरुवात होते, फ्राय व्हायला सुरुवात होते, रवा तो लाल उठायला लागतो. मग त्यासाठी तूप खूप जास्त गरम करायची गरज पडत नाही. आणि हलकंसं फक्त आपला हा रवा जो आहे तो गरम होईपर्यंत गॅस जो आहे आपल्याला तो मीडियम फ्लेमवरती करायचा आहे, म्हणजे एक अर्धा मिनिट फक्त. आणि रवा गरम झाला की आपल्याला स्लो फ्लेम करायची आहे गॅसची आणि पुढची पूर्ण प्रोसेस जी आहे आपल्याला स्लो फ्लेमवरतीच करायची आहे. तर एक तीन ते चार मिनिट हा रवा आपल्याला अशा पद्धतीने भाजत राहायचा आहे. पण सारखं रवा हलवल्यानंतर हात जो आहे तो दुखून येतो, तर त्यासाठी काय करायचं आहे, हलक्या पद्धतीने असा हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि मग नंतर कढाईमध्ये अशा पद्धतीने हा पसरून ठेवायचा आहे आणि थोडंसं हाताला आराम द्यायचा आहे. म्हणजे जरा वेळ हा रवा असाच पसरलेला राहू द्यायचा आहे कढईमध्ये. मग खालचा जो तळाला लागलेला जो रवा असतो तो गरम होतो आणि मग खालची बाजू भाजली जाते. नंतर मग अशा पद्धतीने मिक्स करायचे. सेम हीच प्रोसेस आपल्याला करायची. एक वेळेला मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर मग पसरवून ठेवायचा आहे. अशा पद्धतीनेच पूर्ण रवा आपल्याला तीन ते चार मिनिट भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तूप गरम झालेलं असतं, रवा गरम झालेला असतो, रवा लाल होण्यासाठी जराही वेळ लागत नाही. त्यासाठी पूर्ण प्रोसेस स्लो फ्लेमवरती करायची. तीन ते चार मिनिट रवा छान भाजल्याच्या नंतर यामध्ये जे आपलं ओलं खोबरं आहे ते इथं मी घातलेलं आहे. तुम्ही याच्या जागेवर सुकं खोबरंही घालू शकता, पण ते लगेच घालायचं नाही मग. तर ओल्या खोबऱ्याची चव जी आहे ती एकदम वेगळी येते, त्यासाठी ओलं खोबरंच इथं मी वापरलेलं आहे.
तर ओल्या खोबऱ्यामध्ये पाणी असतं, तर त्यासाठी ओल्या खोबऱ्याचं पाणी आटवून घेण्यासाठी आणखीन एक तीन ते चार मिनिट सेम प्रोसेस आपल्याला ही फॉलो करायची आहे. म्हणजे आपलं जे ओलं खोबरं आहे ते छान ड्राय होतं आणि आपले लाडूची जी लाईफ असते ती वाढते, लाडू लवकर खराब होत नाहीत. तर आता पाहू शकता रवा छान सुटसुटीत असा झालेला आहे, म्हणजे आपलं खोबरं जे आहे ते छान ड्राय झालेलं आहे. पाहू शकता यामध्ये खोबऱ्याचा एक कणही दिसत नाही, रवा आणि खोबरं छान असं एकजीव झाले. रवा तर अगोदरच भाजून झाला होता, त्यासोबत खोबरं जे आहे तेही आपल्याला ड्राय करून घ्यायचं होतं. तीही प्रोसेस आता पूर्ण झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे किंवा कढाई जी आहे ते खाली उतरून ठेवायचे आणि याच कढाईमध्ये रवा राहू द्यायचा आहे. हलकंसं फक्त एक दोन वेळेला याला मिक्स करायचे. तर आता कढाई उतरून ठेवायच्या अगोदर मी यामध्ये जे आपले मनुके आणि काजू आहेत ते इथं घालून घेतलेले आहेत. याचं कारण असं की रवा गरम आहे, त्यामध्ये याच्यातला जो कच्चेपणा असतो तो निघून जातो काजूमधला आणि मनुक्यामधलाही. तर गरम रव्यामध्ये शेवटीला हे काजू आणि मनुके घालून घ्यायचेत आणि नंतर मग जी आपली कढाई आहे ती खाली उतरवून घ्यायचे आणि याच कढाईमध्ये रवा ठेवायचा आहे. तर आता रवा भाजून झालेला आहे, तर आपण पाक बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी दुसरी कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटीभर जी साखर होती ती घातलेली आहे. तर इथे मी अंदाजे पाणी घातले, तुम्हाला जर अंदाज समजत नसेल तर ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीमध्ये पाणी घालायचे आणि एक वाटीभर तेवढं जेवढी साखर होती तेवढंच पाणी इथं घालून घ्यायचे. म्हणजे खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला पाक चेक करण्यासाठी आणि टेन्शन येत नाही आणखीन कसा पाक झाला नाही यासाठी. तर एक दोन मिनिट पण लागत नाहीत पाक होण्यासाठी. अशा पद्धतीने जर तुम्ही बरोबर माप घेतलं तर. मी इथं अंदाजे घातले, मी अगोदरच सांगितलं तुम्हाला जर पाक बनवायला येत नसेल तर त्याच वाटीमध्ये पाणी घालायचे आणि सपाट बरोबर वाटी पाणी घ्यायचे आणि तेवढ्याच पाण्यामध्ये आपला पाक जो आहे तो खूप छान असा बनतो. तर इथं साखर विरघळण्यासाठी अशा पद्धतीने याला मधून मधून हलवत राहायचे, म्हणजे एकसारखा आपला जो पाक आहे तो तयार होतो. खालची जी तळाला लागलेली साखर असते तीही पाण्यामध्ये विरघळली जाते. तर मीडियम फ्लेम ठेवायचे, खूप हाय फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची नाही. एकतर पाक उतू जाऊ शकतो किंवा मग पाक तो आपला लगेच कडक होतो, त्यासाठी स्लो ठेवा किंवा मीडियम ठेवा, म्हणजे आपला पाक जो आहे तो व्यवस्थित बनतो. तर मी सांगितलं तसं खूप जास्त वेळ लागत नाही. तर काय करायचं आहे, एक, एक अर्धा मिनिट झाला की याला आपल्याला चेक करत राहायचे. तर मी जे आहे ते चमच्याने किंवा उलटण्याने यानेच पाक चेक करते, हातावर घेऊन किंवा प्लेटमध्ये पाण्यामध्ये घेऊन तशा पद्धतीचा पाक जो आहे तो मी चेक करत नाही. तर कशा पद्धतीने चेक करते, एक तारी पाक हा आपला खूप मस्त बनतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे हा, हा जो पाक आहे तो चमच्यावरती घेऊन अशा पद्धतीने हा सोडत राहायचा आहे, म्हणजे आपल्याला समजतं की आपला पाक बनला आहे का नाही ते. तर शेवटीला कशा पद्धतीने तयार होतो पाक हेही मी इथं मस्त दाखवलेलं आहे. खूप छान असा एकतारी पाक जो आहे तो बनवून तयार होतो. तर हलकंसं याला आपल्याला मी जसं म्हणलं दोन मिनिटही लागत नाही, तर तशा पद्धतीनेच याला मिक्स करत राहायचे आणि अशा पद्धतीने फक्त चमच्याने आपल्याला बघत राहायचे, चेक करत राहायचे. तर इथं माझा पाक जो आहे तो तयार झालेला आहे. मी इथं तुम्हाला दाखवत आहे कसा बनतोय तो.
तर जेव्हा असे थेंब थेंब पडायला लागतात तेव्हा त्या थेंबाच्या शेवटी बघायचं की तिथे तार चलते का नाही ते. तर तशा पद्धतीने जर तार चलायलेली दिसली तर समजून जायचं आपल्याला लगेच एक तारी पाक झाला आहे आणि गॅस जो आहे तो बंद करायचा आहे लगेच, कारण पाक आपला पुढे गेला नाही पाहिजे. तर इथं मी तुम्हाला दाखवत आहे. तर चमच्याचा पूर्ण पाक गळू द्यायचा आहे आणि जेव्हा थेंब गळायला लागतो तर पाहू शकता खूप छान अशी तार बनते याच्या शेवटीला. जेव्हा ते थेंब खाली पडतो तेव्हा चमच्याकडे बघत राहायचे, खूप छान अशी तार इथं हे बघा पाहू शकता खूप मस्त अशी तार इथे चलत आहे. तर खूप छान असा हा एक तारी पाक इथं झालेला आहे. तर गॅस मी आता बंद केला आहे. तर हा या पाकाची साखर बनू नये यासाठी काय करायचं आहे, गॅस लगेच बंद करायचा आहे आणि यामध्ये दोन तीन थेंब जे आहे ते लिंबू पिळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जो पाक आहे तो आपला तसाच राहतो आणि हा पाक आपल्याला लगेच जो आपला भाजलेला रवा आहे त्यामध्ये टाकायचा नाही, त्यामुळे जे आहे ते आपले लाडू कडक होतात. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर अशा पद्धतीने लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे मिक्स करायचं आहे छान या पाकामध्ये आणि हलकंसं एक मिनिटभर असाच हा पाक शांत होऊ द्यायचा आहे. जी याची उकळी आलेली असते ती थोडी हलकीशी शांत होऊ द्यायची, थोडा पाक थंड होऊ द्यायचा आहे एक ते दीड मिनिट हे असंच ठेवायचं गॅस बंद केल्याच्या नंतर आणि नंतरच मग आपल्याला त्या भाजलेल्या रव्यामध्ये घालून घ्यायचे. तोपर्यंत रवा जो आहे तोही आपला हलकासा थंड झालेला असतो. या पाकाचं टेम्परेचर हे आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. लगेच गरमागरम जर तुम्ही पाक त्या रव्यामध्ये घातलात तर लगेच तो कडक होतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. लाडूही आपले बनणार नाहीत आणि मग जे बनतील तेही कडक होऊन जातील. तर इथं रवा जो आहे तो छान असा हलकासा थंड झालेला आहे, म्हणजे आपल्या हाताला सोसवतही लाडू बांधण्यासाठी. तुम्हाला जर पूर्ण थंड करायचा असेल तर हा रवा थंड होऊ द्या आणि नंतर थोड्या वेळाने पाक बनवायला सुरुवात करा. तसंही आपले लाडू खूप मस्त बनतात. तर इथे जे आहे तो मी पूर्ण पाक घालून घेतला आहे. तुम्हाला जर जास्त पाक वाटत असेल तर थोडासा शिल्लक ठेवा आणि पाक घातल्याच्या नंतर रव्यामध्ये जो पाक घातल्याच्या नंतर काय करायचं आहे, या पाकाच्या कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, एक दोन तीन घोट, आणि ते मिक्स करून तसंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याची आपल्याला पुढे आवश्यकता पडेल हे मी तुम्हाला सांगते. जर तुमचे लाडू वळत नसतील तर तेव्हा त्या पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं आता मी या रव्यामध्ये पूर्ण पाक जो आहे तो घालून घेतला आहे. तर छान हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये, म्हणजे जो पाक आहे तो पूर्ण रव्यावरती आपल्या लागून येतो. तर अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करायचे, हलक्या हाताने मिक्स करायचे, खूप घाई गडबड करायची नाही आहे. पूर्ण रव्यावरती आपला पाक जो आहे तो छान लागला पाहिजे याची काळजी घ्यायची. पूर्ण रव्याचा कणन कण पाकाने मस्त मुरला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करायचे. यासाठी म्हणले घाई गडबड करायची नाही आहे, खाली आपला रवा तसाच राहील हेही याचीही काळजी घ्यायची आहे, कारण पूर्ण बुडापर्यंत पाक जो आहे तो गेला पाहिजे, खाली आपला रवा तसाच नाही राहिला पाहिजे. तर इथं सर्व पाकावरती सॉरी सर्व रव्यावरती जो पाक आहे तो छान असा लागलेला आहे. तर बघा तुम्हाला जर वाटलं तर लगेच लाडू बांधा, पण पाक आहे तो गरम असतो त्यामुळे हाताला चटके बसतात. त्यासाठी मी इथं काय करते, लगेच लाडू बांधत नाही, तर काय करते मी या मिश्रणावरती झाकण ठेवते आणि एक अर्धा मिनिट हे झाकण जे आहे ते असंच राहू देते. यामुळे काय होतं, जी पाकाची वाफ असते त्यामुळे आपला रवा जो आहे तो छान असा मुरला जातो आणि आपला रवा जो आहे तो छान खुसखुशीत होतो, तो असा करकर लागत नाही लाडू खाताना. यामुळे ही स्टेप जी आहे ती जरूर करा. नंतर इथे मी शेवटीला वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर कधीही गरम गरममध्ये घालायची नाही आहे, ते थंड कुठलंही मिश्रण असेल आपलं ते थंड झाल्यावरतीच घालायची, म्हणजे तिचा फ्लेवर जो आहे तो छान तसाच राहतो. वेलची पावडर घातल्याच्या नंतर एक वेळेला हा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला इथं मिश्रण तुमचं कोरडं वाटत असेल तर मी अगोदर सांगितलं होतं की पाकाच्या कढईमध्ये थोडंसं पाणी घालून ठेवा, मग त्या पाण्याचा वापर इथं आपल्याला करायचा आहे. पूर्ण लाडू बांधण्याच्या प्रोसेसमध्येही कुठेही, कारण शेवटी शेवटी हे जे मिश्रण आहे ते कोरडं होतं, पटपट लाडू नाही बांधले तर, तर त्यावेळेलाही त्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. मग तर इथं आता हा हे जे मिश्रण आहे ते छान ओलं आहे, तर पटपट असे लाडू बांधून घ्यायचे याचे. तर तुम्हाला किती कुठल्या साईजमध्ये आवडतात तशा पद्धतीने याचे लाडू जे आहे ते तुम्ही इथं बनवून घेऊ शकता. तर छान गोल तुम्हाला कसे येतील तशा पद्धतीने याचे लाडू जे आहेत ते बनवत राहायचे. तर इथे मी एक लाडू तुम्हाला छान असा बांधून दाखवते. तर पाहू शकता मस्त मिश्रण आपलं ओलं आहे, कुठेही कोरडं झालेलं नाही आहे. यामध्ये छान असे हे लाडू जे आहेत ते बनवून येतात. आणि सुकं खोबरं जर तुम्हाला घालायचं आहे तर तुम्ही जेव्हा काजू आणि मनुके घातले होते त्यावेळेला घाला, कारण सुकं खोबरं हे ड्राय असतं तर त्याला खूप जास्त भाजण्याची गरज नाही. फक्त शेवटीला सुकं खोबरं घालायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे मग, आणि एक वेळेला मिक्स करून घ्यायचे. तशा पद्धतीनेही तुम्ही जे आहे ते हे लाडू बनवू शकता. तर इथं पाहू शकता छान असा गोल गरगरीत मस्त लाडू बनवून झालेला आहे. अशा पद्धतीने पटपट लाडू बांधायचे एवढं लक्षात ठेवायचे. आणि जर मिश्रण कोरडं झालंच तर त्या कढाईमधलं पाणी आपल्या पोहे खायच्या चमच्यानी एक दोन चमचे घालायचे फक्त, खूप जास्त पाणीही घालायचं नाही आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व लाडू जे आहेत ते बनवून घ्यायचे. तर इथं पाहू शकता मस्त असे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्हाला जर यावरती अजून काही गार्निशिंग करू वाटली तर तुमच्या मनाने तुम्ही काय पिस्ता काय लावायचं असेल ते इथं तुम्ही लावू शकता, पण मी आतमध्येच घातलेलं आहे त्यामुळे वरतून असं गार्निशिंग वेगळं काही लावलेलं नाही आहे. तर छान असे माझे इथे लाडू बनवून झालेले आहेत. तर एवढ्या साहित्यामध्ये माझे पंधरा लाडू बनले होते. खूप मस्त एका दिवाळीपुरते एवढे लाडू बस होतात. तुमचं खोबरं भाजण्यावरती याचं जे आहे ते शेल्फ लाईफ डिपेंडेंट आहे की शेल्फ लाईफ याची किती राहील ते. खोबरं जर तुमचं छान भाजलं तर लाडू जे आहेत ते पंधरा ते वीस दिवस टिकतात. खोबरं भाजण्यामध्ये जर कमी झाली तर मग लाडू तुमचा लवकर खराब होईल, एवढी फक्त काळजी घ्या. तर पाहू शकता छान मऊसर असा दाणेदार असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली लाडू बनवण्याची पद्धत? आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.